Pachora शहरापासूनच जवळ असलेल्या सारोळा ते मोंढाळा रस्त्यावरील प्रसिद्ध असलेल्या शनिधाम मंदिराच्या यात्रोत्सव उत्साहाला आज दिनांक सव्वीस मार्च पासून सुरुवात झाली आहे. शनिधाम मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात दिनांक सव्वीस मार्च पासून ते दिनांक एकोणतीस मार्च पर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. यात आज दिनांक सव्वीस मार्च रोजी हरिभक्त पारायण सुरेश महाराज सार्वेकर यांचे जाहीर कीर्तन रात्री नऊ वाजता सुरू झाले होते. रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू असलेल्या कीर्तनाचा परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. तसेच चार दिवसीय या कीर्तनांचा जास्तीत जास्त जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक भरत महाराज आणि शनिधाम मंदिर विश्वस्त यांनी केले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.